संजय तिकोणे यांनी पुढे. सूरज शंभू हारपुडे, डोंगरगाववाडी. आराध्या जायगुडे, आराध्या जायगुडे. हे बक्षीस सोनू देवा तिकोणे. काय कौदर. हे बक्षीस वितरण करतील आयुष पांगारे, आयुष पांगारे. हे बक्षीस मागे ना, मागे ना, ए मयूर मागे ना, मागे मागे सरकार. बाळासाहेब हे ना आले का? बाळासाहेब वाघोजी तिकोने, खंडू पांडुरंग.
थांबा का एक मिनिट.
ह्याच्या पुढचं बक्षीस आहे रोशन शेठ गायकवाड, कामरे, कामरे, रोशन शेठ गायकवाड. याच्या पुढचं बक्षीस आहे सूरज शरद हारपुडे वितरण करतील सूरज हारपुडे. विनोद हरिभाऊ पारिटे, तुंगारली. विनोद हरिभाऊ पारिटे. सुरजा, सुरजा विजय हरपुडे. हा, आकाश मधुकर तिकोने, वेहेरगाव. आकाश मधुकर तिकोने, वेहेरगाव. याच्या पुढचं बक्षीस वितरण करण्यासाठी चंद्रकांत हरपुडे यांनी या 2 मिनिटं पुढं. चंद्रकांत हरपुडे. अन्मय अभिजित घारे आणि अमृता मारुती शितोळे. हे बक्षीस वितरण करण्यासाठी, ह्याच्या पुढचं बक्षीस वितरण करण्यासाठी नारायण वाळंज आपण पुढे यायचं आहे. उत्सव समितीचे उपाध्यक्ष नारायण वाळंज. देवराम शेठ शिवराम गायकवाड. एक यांचं झालंय, एक यांचं गेलं. ह्याच्या पुढचं बक्षीस आहे सुरेश शेठ हुकाजी गायकवाड, वेहेरगाव. हे बक्षीस वितरण करण्यासाठी भाऊ चिकणे यांनी पुढे जायचंय. भाऊ चिकणे पुढे जावा. झालंय. देवराम ह्याच्या पुढचं बक्षीस वितरण करण्यासाठी साहिल हरपुडेनी पुढे जा. वायर बघा. सार्थक हरपुडेनी पुढे जा. घेतो ना, थांबा. सार्थक हरपुडेनी पुढे जायचंय. हे बक्षीस वितरण करण्यासाठी राजाराम शंकर कुटे वरसोली, राजाराम शेठ शंकर कुटे वरसोली, राजाराम शंकर कुटे. आता नाही ना ते अक्षय पण नाही ना, नाही ना अक्षय हरपुडे नाही, अक्षय हरपुडे इथं नाहीये. बंटी बंटी हरपुडे देतील. हे बक्षीस आहे अनंता शेठ रखमाजी खाडे औंढे. कुठे झालं का? कुठे झालं? झालं. आता हे बक्षीस पुढचं वितरण करण्यासाठी फकीर भाऊ गवळी आपण पुढे या. फकीर भाऊ. शिवाजीराव महिपती टाकवे करंजगाव. ह्याच्या पुढचं बक्षीस माणिकराव रामभाऊ मोकाशी कुसगाववाडी. सचिन उमरदंडे, सचिन उमरदंडे या पुढं या. अरे सगळ्यांनी थोडं थोडं दिलेलं आहे. आई मुकाई माता प्रतिष्ठान किवळे, आई मुकाई माता प्रतिष्ठान किवळे. प्रतीक चव्हाण पुढे या. झालं ना, दिलं ना. पुढचं बक्षीस आहे मारुती काशीनाथ येवले. हा झालं बहुतेक सगळ्यांचं झालं. मारुती काशीनाथ येवले आणि विलास नारायण सुतार जुगलबंदी आले का? झालं. त्याच्या पुढचं नाव आहे सुरेश शेठ गायकवाड बाबूराव आबाजी वायकर वेहेरगाव या. ह्याच्या पुढचं अमृता मारुती शितोळे कासार साई या. आता या क्रमांकाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक कैलासवासी प्रकाश गवळी यांच्यातर्फे रुपये रोख 31,000 प्रथम क्रमांकासाठी देण्यात आलेले. प्रथम क्रमांकाचं फळीफोड प्रथमतः देण्यात येईल आणि नंतर बाकीचं बक्षीस वितरण करून. प्रथम क्रमांक फळीफोड केलं. हे बक्षीस वितरण करते प्रकाश बबन गवळी यांच्याकडून अमित गवळी, अण्णा ओंबळे, प्रकाश हारपुळे, अमित गवळी, राजू तिकोने, रोहित वरणकर, परदेशी चेतन परदेशी, प्रतीक चव्हाण, सुशांत हारपुडे.